आम्ही सगळ्या जमलो ना की अशी धमाल मस्ती चालूच असते. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशीची एक छोटीशी झलक.
पाया नाही पडणे का? पाया पडणे का?
तर इथे क्लासहून आल्यानंतर मी येऊन बसलेली आणि नंतर ना सगळ्यांनी काही ना काही खायला वगैरे मागवलं. तर इथे ना आमच्यामध्ये मैत्री सगळ्यांत आहे, याच्यामध्ये वय नसतं, मैत्री ला वय नसतं म्हणतात ना तसं आहे. लहान मोठे सगळेच याच्यामध्ये असतात. खूप जणी तर आता इथे प्रेझेंट नव्हत्या, अजून असल्या तर अजून धमाल असते. तर काकींना सगळ्यांना इथे केळी वाटत होत्या. तर तुमच्याकडे अशी महिला मंडळ आहे का मला कमेंट करून नक्की सांगा, नसेल तर नक्की बनवा.